पती-पत्नीच्या भांडणात विषारी द्रव्य प्राशन केलेल्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. रावेर तालुक्यातील घटना. कुंभारखेडा या गावात सव्वीस वर्षे विवाहितेचे तिच्या पतीसोबत भांडण झाले. पती-पत्नीच्या या भांडणातून सदर सव्वीस वर्षे विवाहितेने विषारी कीटकनाशके फवारणीचे औषध प्राशन करून घेतले. हा प्रकार निदर्शनास येत असलेला तातडीने रुग्णालयात देण्यात आले. मात्र रुग्णालयात उपचारादरम्यान या सव्वीस वर्षे विवाहितेचा मृत्यू झाला. ही घटना दिनांक एकोणीस मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी दिनांक वीस मार्च बुधवार रोजी दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटाला सावदा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. कुंभारखेडा या गावा बबिताबाई भैरव सिंग भिलाला व सव्वीस वर्ष हे राहतात. ते मूळचे शिंदवाडी पोलीस ठाणे हेलपावडा राज्य मध्य प्रदेश येथील रहिवासी आहेत. या ठिकाणी असताना पती पत्नीचे भांडण झाले आणि बबिताबाई हिने पिकांवर फवारणीसाठी आणलेले कीटकनाशके औषधे प्राशन करून घेतले. हा प्रकार निदर्शनास येतात तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी सावदा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास एक पोलीस निरीक्षक पळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल गर्जे करीत आहे.